दिवसापासून बॉडीगार्ड नाकारलाय. या राष्ट्रवादीवाल्याला माहिती नसते, नीट माहिती घेत नाहीत की तुम्हाला काहीतरी सुरक्षा पाहिजे. अरे, मी मल्हारराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, अहिल्यादेवींचं रक्त, बापू बिरूचं रक्त माझ्या अंगात सळसळत आहे. आम्ही अन्यायाच्या विरोधात लढतो आणि मल्हारराव आणि यशवंतराव होळकरांनी ज्या लढाई केल्या त्या समोर समोर केलेत, उघड्या माळावरती केलेल्या आहेत. त्यामुळं मी असा घाबरणारा कार्यकर्ता नाही. तुम्ही माझा मर्डर कराल तरच तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही तुमच्याकडं. तुम्ही मला मारू शकता, पण तुमचं जगणं मुश्किल होईल या महाराष्ट्रामध्ये. तुमची दुकानं तिथं कशी नीट चालतील त्या पद्धतीनं लक्ष द्या. तिथं पवारांचं उदो उदो करत राहावा. भाजपच्यात कशाला तुम्ही लक्ष घालताय? अरे, भाजप इतका मोठा पक्ष आहे, तुमचं कुठं गल्ली बोळातला पक्ष, 3.5 जिल्ह्यातला पक्ष, तुम्ही तुम्ही कशाला सिरियस घेताय? गोपीचंद पडळकरच्या नादाला लागू नका. तुम्हाला मी वारंवार सांगतोय, तुम्हाला मी ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. विचारानं ठोकणार आहे मी, काय दगड ठोकणार नाही. तुम्हाला मी विचारानं ठोकतोय. आणि भारतीय जनता पार्टी आणि मी बघून घेईल ना, आमच्या घरातला विषय आहे. माझ्या मागे आहेत का नाहीत काय ते सगळ्या राज्याला माहित आहे, जगाला माहित आहे आणि